नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शरद पवार हे सध्या कोकणच्या दौऱ्यावर आहेत आणि चिपळूणमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला आणि तो रामगिरी महाराजांच्या वक्तव्यासंदर्भात होता. त्यावेळेला ते म्हणाले की भगवी टोपी घालून काही लोक हे विखारी भाषणं करतात, विखारी वक्तव्य करतात आणि अशा पद्धतीची व्यक वक्तव्य जी आहेत ती त्यांनी करू नयेत, त्याच्यामुळे सामाजिक ऐक्य जे आहे ते भंग पावतं किंवा सामाजिक ऐक्य जे आहे ते टिकून राहत नाही आणि ते टिकवण्यासाठी अशा पद्धतीची विखारी वक्तव्य करता कामा नये.
ते जे कोणी महाराज आहेत, भगवे कपडे घालणारे, म्हणजे भगव्या कपड्यामध्ये त्यागाचा, इतर सगळ्या घटकांच्याबद्दल संयमाचा दृष्टिकोन हे त्याचं वैशिष्ट्य आहे. असं असताना अन्य समाजाच्या संबंधी असं विचारी वक्तव्य करणं हे अत्यंत अनुचित आहे आणि त्यासंबंधी कुणी प्रतिक्रिया व्यक्त केली असेल तर त्याला दोष देता येणार नाही. पण या पद्धतीची वक्तव्य करू नयेत की जेणेकरून सामाजिक ऐक्याला धक्का बसेल.
आता हे वक्तव्य त्यांनी रामगिरी महाराजांच्या संदर्भात केलेलं आहे. रामगिरी महाराजांचं मध्यंतरी मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भातलं एक वक्तव्य जे आहे त्यामुळे वाद निर्माण झाला आणि त्यांच्याविरुद्ध साठ सत्तर ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांना मारण्याच्याही धमक्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत असं समोर आलं. आता या संदर्भात शरद पवार हे बोललेले आहेत. त्याला प्रत्युत्तर देताना भाजपाचे आमदार नितेश राणे हे म्हणाले की शरद पवार हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले होते, गणपतीच्या दर्शनाला गेले, जवळपास बत्तीस वर्षांनी ते लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले असं बातम्यांमध्ये दाखवण्यात आलं. आणि असे शरद पवार हे ज्यावेळेला गणपतीच्या मिरवणुकांवर दगडफेक होते, त्याचा अपमान केला जातो, लोकांना भयभीत केलं जातं, त्यावेळेला मात्र त्याचा निषेध करत नाहीत. कधीतरी तुम्ही हिंदूंच्या बाजूने बोला, एकदा तरी हिंदूंच्या बाजूने बोला, अशा पद्धतीचं एक मत नितेश राणे यांनी व्यक्त केलं.
पवार साहेबांनी कधीतरी हिंदूंची बाजू पण लावून धरावी. ज्या गणपती बाप्पांना, ज्या लालबागच्या गणेश चतुर गणपती बाप्पांचा आशीर्वाद आणि दर्शन घेण्यासाठी आदरणीय पवार साहेब गेले, त्या त्याच गणपती बाप्पाच्या मिस मिरवणुकीवर जेव्हा दगडे मारली गेली, चपला मारले गेले, मूर्तींच्या विटंबना केली, तेव्हा पण अगर आदरणीय पवार साहेबांनी त्याच्यावर निषेध व्यक्त, साधा निषेध व्यक्त केला असता तर हिंदू समाजाला निश्चित पद्धतीने बरं.
आता नितेश राणे यांचं हे वक्तव्य योग्यच आहे. याचं कारण शरद पवार हे अशा जेव्हा काही घटना घडतात त्यावेळेला सोयीस्कररित्या हिंदूंच्या बाजूने कधीच बोलत नाहीत. मुस्लिम लांगुल चालन जे आहे ते आपण पाहतो राष्ट्रवादी Congress च्या माध्यमातून वारंवार होत असतं आणि त्यामुळे त्या दृष्टीने सोयीस्कर अशी जी भूमिका आहे ते ते घेताना दिसतात. तशीच ही भूमिका त्यांनी घेतली की भगवी टोपी घातलेल्या लोकांनी विखारी वक्तव्य करू नये, त्यामुळे सामाजिक ऐक्य टिकून राहत नाही, भंग पावतं. आता मुळात रामगिरी महाराजांचं वक्तव्य काय आहे, त्यांचं काय नेमकं म्हणणं होतं, त्यात किती तथ्य होतं, हा सगळा भाग बाजूला ठेवला तरी शरद पवारांनी घेतलेली भूमिका जी आहे ती सुद्धा सोयीस्करच आहे. मग त्यांनी गणपतीच्या मिरवणुकांवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा घटना घडल्या, एकूण देशभरामध्ये अकरा घटना घडल्या अशा, त्या घटनांचं जाऊ द्या, पण महाराष्ट्रामध्ये दोन तीन घटना घडल्या त्या ठिकाणी तरी शरद पवारांनी निषेध करायला पाहिजे होता किंवा तो मुद्दा उचलून धरायला पाहिजे होता की जे गणेश विसर्जन असेल, गणपतीचं आगमन असेल, त्या मिरवणुकांवर कशा काय दगडफेकीच्या घटना घडतात, कोण दगडफेक करणारे लोक आहेत, त्याच्यामुळे सामाजिक स्वास्थ्य बिघडत नाही का, हे त्यांनी विचारलं पाहिजे होतं तेव्हा. हे करणाऱ्यांनी हे थांबवावं, हे होता कामा नये. कोणत्याही प्रकारच्या मिरवणुका असोत, मग इकडे कावड यात्रा मा मागच्या वेळेला निघाला त्याच्यावर काही लोकांनी दगडफेक केली होती, हनुमान जयंतीच्या वेळेला, श्रीरामनवमीच्या वेळेला दगडफेकीच्या घटना घडल्या. मग या घटना घडतात त्यावेळेला शरद पवार कधीच त्याविषयी बोलत नाहीत. मग नितेश राणेंचं वक्तव्य योग्य वाटतं की हिंदूंच्यासाठी कधीतरी बोलत जा. लालबागच्या राजाच्या दर्शनाला आपण जाणार आणि लालबागच्या राजाचं दर्शन बत्तीस वर्षांनी घेतलं याचा अभिमान बाळगणार, तर मग अशी घटना गणपतीच्या मिरवणुकांच्या बाबतीत घडत असेल, हिंदूंच्या सणांच्या बाबतीत घडत असेल, हिंदूंच्या बाबतीत घडत असेल तर त्याविषयी सुद्धा कधीतरी बोललं पाहिजे ना. कारण शरद पवार हे काय मुस्लिमांचे नेते नाही आहेत, ते सगळ्या महाराष्ट्राचे नेते आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, म्हणजे मुख्यमंत्री हा काय मुस्लिमांचा मुख्यमंत्री नसतो. तसं त्या पद्धतीने शरद पवारांनी महाराष्ट्राचे नेते म्हणून हिंदूंवर जिथे जिथे काय अन्याय होतो, अत्याचार होतो त्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे. पण दुर्दैवाने आपल्या इकडे सध्या हे महाविकास आघाडीचा सगळा प्रयोग झाल्यानंतर हिंदूंच्या बाबतीत काही घडलं तर बघा कशा दंगली घडवल्या जात आहेत जाणीवपूर्वक, कारण यांना निवडणुकीमध्ये जिंकायचं आहे, म्हणजे कोणाला, भारतीय जनता पार्टीला किंवा महायुतीला. मग या दंगली घडवल्या जात आहेत, दंगलींच्या माध्यमातून मतं मिळवण्याचा प्रयत्न होतोय.
मग हे मुस्लिम लांगुल चालनातून मतं मिळवली जात नाहीत. मुस्लिमांचं लांगुल चालन म्हणजे तो हक्कच असतो. ते मुस्लिमांचं लांगुल चालन कशासाठी केलं जातं? मतं मिळवण्यासाठीच ना. एक गठ्ठा मतं आपल्याला मिळाली पाहिजेत काही करून. त्यासाठी भले हिंदूंवर अत्याचार झाले, अन्याय झाले, त्यांना काही वेदना झाल्या तरी त्याविषयी गप्प बसायचं, मूग गिळून, त्याविषयी बोलायचं नाही. पण मुस्लिमांच्या विषयी कोणी काय वक्तव्य केलं की लगेच सामाजिक ऐक्य जे ते भंग पावतं. मग असे अनेक मुल्ला मौलवी सुद्धा हिंदूंच्या बाबत, देवी देवतांच्या बाबत बोलत असतात. त्याविषयी कधी मग शरद पवार किंवा त्यांच्या समविचारी पक्षातले लोक जे आहेत ते बोलताना दिसून येत नाहीत की बाबा हे बोलणं योग्य नाही. फक्त एखादे हिंदू व्यक्ती असं बोलते आणि त्याच्यातून वाद निर्माण होतो तेव्हा मात्र लगेच टिप्पणी केली जाते की सामाजिक ऐक्य भंग पावते, भगवी टोपी घातली घालणारी व्यक्ती अशा पद्धतीची वक्तव्य करते. म्हणजे एक नरेटिव्ह तयार करणं एवढंच फक्त आता काम उरलेलं आहे की जे कोणी वादग्रस्त वक्तव्य करतात किंवा वक्तव्य केल्यानंतर वाद निर्माण होतात ते सगळे भगवी टोपी घालणारे असतात. बाकीचे लोक कोणीच काय करत नाहीत. दगडफेक करणं हा अधिकारच आहे कोणाचा तरी, त्यांनी ते दगडफेक करावी, मिरवणुकांवर करावी, कावड यात्रांवर करावी, अपमान करावा, तो त्यांचा अधिकार असतो. त्यावेळेला दंगली या भडकवल्या जातात, मग हे आश्चर्य वाटतं. त्यापेक्षा आणखी एक घटना म्हणजे संभाजी ब्रिगेडचा मध्यंतरी एक कार्यक्रम झाला, त्यावेळेला स्वतः शरद पवार उपस्थित होते, शाहू छत्रपती उपस्थित होते खासदार. त्यावेळेला शरद पवार जिथे उपस्थित होते त्याच मंचावर ज्ञानेश महाराव नावाचे पत्रकार, म्हणजे ते पत्रकार म्हणवतात स्वतःला, पण पत्रकार म्हटल्यानंतर तो सज्ञान असला पाहिजे, पण तसं काय त्यांच्या बोलण्यातून दिसून आलं नाही. त्यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान केला, रामायणाचा अपमान केला, श्री स्वामी समर्थांचा अपमान केला शरद पवारांच्या समोर. त्यावेळेला कोणत्या प्रकारचं महाराष्ट्रामध्ये ऐक्य निर्माण झालं? म्हणजे श्रीरामाचा अपमान केल्यानंतर सगळे हिंदू आनंदित झाले, एकत्र आले, असं घडलं का? शरद पवारांनी पाहिलं का ते की श्री स्वामी समर्थांचा अपमान झाल्यामुळे अक्कलकोटमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं? महारावांच्या या घाणेरड्या वक्तव्याबद्दल अनेकांनी आंदोलनं केली, निषेध केले, मोर्चे काढले. त्यावेळेला शरद पवारांनी एकदाही वक्तव्य केलं नाही की बाबा हे चुकीचं आहे असं अशा पद्धतीने वक्तव्य करणं, त्याच्यातून सामाजिक ऐक्य जे आहे ते भंग पावतं, समाजामध्ये एक प्रकारचा विद्वेष निर्माण होतो. हे तर कुठे शरद पवार बोलले नाहीत. त्यावेळेला त्यांनी अगदी ते भाषण चवीने ऐकून घेतलं.
त्या महारावांचं भाषण तिथल्या तिथे त्यांनी बोलायला पाहिजे होतं. रामगिरी महाराजांबद्दल जसं ते बोलतायत तसं तिथल्या तिथे त्यांनी महारावांना थांबवायला पाहिजे होतं की बंद करा हे, हे तुम्ही हिंदू धर्मातल्या श्रद्धास्थानांचा अपमान करताय, हे बोलता आलं असतं की नाही? पण ते बोललेले दिसत नाहीत आणि ते बोलणारही नाहीत. म्हणूनच नितेश राणे म्हणतायत की कधीतरी हिंदूंबद्दल बोलत जा, सोयीस्कररित्या कधीतरी लालबागच्या राजाचं दर्शन करायचं आणि हिंदूंवर अत्याचार झाला की त्यावेळेला बोलायचं नाही. हीच भावना त्या ठिकाणी जर लोकांची असेल तर ती योग्यच म्हणायला पाहिजे ना. आणि त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की शरद पवार जे बोलतायत ते खरं असलं की अशा पद्धतीने बोलू नये कोणी, असं जर कोणी म्हणत असेल, वादग्रस्त वक्तव्य करू नयेत, समाजामध्ये एकजूट राहावी, तर ते योग्य असतं. पण ते एकतर्फी जेव्हा बोललं जातं तेव्हा ते मग पटत नाही आणि ते लागू होत नाही. ते मग दोन्हीकडे बोललं पाहिजे. मग त्या व्यक्तीलाही शिक्षा व्हायला पाहिजे जो हिंदू धर्माबद्दल पण बोलेल. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत त्याविषयी अनेक आंदोलनं होतात, त्याविषयी शरद पवारांनी कधी बोललेलं आपण ऐकलेलं नाही. म्हणजे सोयीस्कर या भूमिका ज्या आहेत त्या घेतल्या जातात आणि हे वारंवार त्यामुळे स्पष्ट होत जातं आणि नितेश राणे म्हणून जी भूमिका घेत आहेत ती योग्य ठरते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.